महाराजांच्या प्रतिमेला नमन करून आज मी या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आजचा हा दिवस आनंदाचा आहे. आमचे जिल्हा अध्यक्ष कैलासभाऊ शेलोडे आणि ह्या भुसावळ तालुक्याचे मुलुखतोप आणि समाजाचा आदर्श असलेली व्यक्ती, आज त्यांचा वाढदिवस आहे. आणि त्यांच्या मागच्या वर्षीसुद्धा त्यांचा वाढदिवस केला, त्यावेळेस युवराज भाऊ सपकाळे साहेब, लावटी साहेब यांच्या साक्षीने आपण हे झाडं लावलेले होते आणि त्या झाडाचा सुद्धा आपण वाढदिवस केला. अशा प्रकारचे आपण हे राबवत आहेत आणि जिल्हा अध्यक्षाला दीर्घ आयुष्य लाभो आणि समाजाकरता अहोरात्र ते कार्य करत राहो आणि त्यांचा संबंध राजकीय लोकांशी आहे, सामाजिक लोकांशी आहे, सर्व क्षेत्रामध्ये ते आहेत. त्यांचं एक असं विशेष आहे, पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसने मिला वैसा, अशा विचाराचे आमच्या कैलास भाऊ शेलोडे आहेत आणि त्यांच्या दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना सुख समृद्धी मिळो, हीच मी गाडगे महाराज चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अ, श्री कैलास शेलोडे मंचावर उपस्थित अ, लाहोटी सर, अ, युवराज भाऊ, सपकाळे साहेब, पिंटू भाऊ आणि मान्यवर, आज आमच्या समाजाकरता तरी आनंदाचा दिवस आहे, कारण की आमचे जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहे, आज त्यांना जिल्हा अध्यक्ष दहा वर्ष आले आणि दहा वर्षात आमच्या समाजाची भुसावळ ता- भुसावळ तालुक्यात तरी भरपूर प्रगती केली आहे. असा उपक्रम म्हणजे आज जे बघताय तुम्ही सर्व मंडळी, असं जिल्ह्यात कुठंच नाही आहे. इव्हन जळगाव सुद्धा पण नाही आहे. जळगावला आहे पण ती पैठ जागा आहे. पण असं पॉश आणि इथलं कुठंच नाही भाऊ. तर असे आमचे धडाडीचे कैलास भाऊ, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्याचप्रमाणे त्यांचे राजकीय क्षेत्रात सुद्धा चांगलं अ, वजन आहे. अ, त्याचप्रमाणे मी आज त्यांच्या वाढदिवसा वाढदिवसानिमित्त आमच्या समाजातर्फे त्यांना मी अ, हार्दिक शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांचं जीवन आणि आरोग्य अ, जास्त लांब जावं. मी ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना शब्द संपवतो.
माझे सर्व समाज बांधव व मित्र परिवार, आज हा माझा वाढदिवस हा फक्त निमित्त होता. खरं वाढदिवस तो आहे जो भाऊ मी भरपूर दिवसापासून विचार केलेला होता की जे मागच्या वर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त लावटी साहेबांनी माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी वृक्षारोपण तर कार्यक्रम इथे घेतला होता. जवळपास चौदा ते पंधरा झाडं होते. या मंदिराचा ह्या कोपऱ्यापासून तर ह्या कोपऱ्यापर्यंत भाऊ आम्ही सर्व झाडं लावले आणि त्या झाडाचं रक्षण कधी कोणी केलं असेल, त्यांना लहानसं मोठं कधी कोणी केलं असेल तर या गाडगे महाराजच्या मंदिरामध्ये आम्ही ज्या व्यक्तीला ठेवलेले आहे, सुरेश भाऊंना, त्यांनी व त्यांच्या परिवाराने त्यांना सकाळ संध्याकाळ पाणी देणं, झाडांकडे लक्ष ठेवणं, जवळपास झाड पाच फुटाच्या वरती सर्व झालेले आहे. मी त्यांचं समाजाच्या वतीने खरंच त्यांच्या परिवाराचं अभिनंदन करतो. आणि आपण आपला वाढदिवस हमेशा साजरा करतात, पण युवराज भाऊ कधी कधी तुमच्यासारख्या मोठ्या लोकांकडनं मी जातो येतो, तुमच्याकडनं काही मला प्रेरणा भेटते, शिकायला भेटतं. मी एका ठिकाणी ऐकलं होतं, असेच वयस्कर होते राठी साहेब की बोले आपण तो आपला जन्मदिन हमेशा मनाते बोले, पण ज्या झाडापायी आज आपण जिवंत आहे, ज्यांच्यामुळे आपण श्वास घेत आहे, या झाडांचा कोणीच वाढदिवस साजरा करत नाही. पण त्या व्यक्तीचा मी ते त्यापासून माझ्या डोक्यात ठेवलेलं होतं आणि मी विचार केलेला होता की येणारा वाढदिवस माझा माझा नंतर करू, पण त्याआधी मी झाडांचा वाढदिवस करेल असं माझ्या डोक्यात होतं. आणि ते मी माझ्या सोबतच्या मित्रांना समाज लोकांना विचारलं, तर त्या लोकांनी पत्रकारांना पण विचारलं, तर त्यांना वाटलं फार चांगली चांगलं हे पण आहे आणि हे एक संदेश हा समाजात मित्रपरिवार सर्वाकडे जाईल आणि मीडियाच्या माध्यमातून हा कधी विषय गेला तर प्रत्येक व्यक्ती आपला वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावेल आणि झाडाचं पुढच्या वर्षी तो त्यांनी पण असाच वाढदिवस साजरा करावा. आणि आज आपण सर्व जणांनी आज वेळात वेळ काढून झाडाचा म्हणा किंवा माझा वाढदिवसाच्या निमित्त तुम्ही सर्व जमले आणि माझ्या शब्दाला मान देऊन आपण सर्व इथे उपस्थित झाले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. त्यानंतर या पर प्रभागाचे माजी नगराध्यक्ष व भुसावळ शहराचे युवराज लोणारी, त्यानंतर प्रभात फेरीचे व्यापारी मंडळाचे अध्यक्ष राधेश्यामजी लावटी साहेब, त्यानंतर या वार्डाचे भावी नगरसेवक व भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सतीशजी सपकाळे, तसेच साई भक्त म्हणून या भुसावळ शहरात दानशूर व्यक्ती कधी कुणाचं नाव येत असेल सर्वात पहिले तर पिंटूभाऊ कोठारी, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष संदीपभाऊ सुरवाडे, त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमचे भाऊ हेमंतजी खंबाळे साहेब, त्यानंतर संजूभाऊ शर्मा, त्यानंतर चेतन भाऊ सावकारे म्हणजे भाऊ येऊ नाही शकले पण त्यांनी त्यांच्या पुतण्याला पाठवले. तसेच त्यानंतर जे माझे मित्र कबड्डी क्षेत्रामध्ये भाऊ ज्यांनी त्यांचा हाडाचा तुडा केलेला आहे कबड्डी क्षेत्रात, ते असे माझे मित्र महेशजी बुटी सर, तसेच राष्ट्रीय खेळाडू नयनजी सागरमणी सर, और आज तुम्ही सर्व समाज बांधव मित्र परिवार सर्व उपस्थित इथे झालं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे, सर्वांना धन्यवाद देतो. असंच कायम शेवटपर्यंत तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि माझ्या जेव्हा जेव्हा शब्द टाकेल तेव्हा तेव्हा आपण सर्वांनी उपस्थित राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यानंतर आमचे एक मोठे भाऊ तिकडे बसलेले मला लक्षात आलं नाही, कंडारीचे ग्रामपंचायत सदस्य
जिल्हा पंचायत समिती पंचायत समिती
पंचायत समिती सदस्य संतोष भाऊ निसाळकर, त्यात माझे भाऊ पत्रकार संतोष भाऊ शेलोडे बसलेले, इथे संपूर्ण मंडळी या सर्वांचं नाव घेणं,
आणि खंडारीचा एक हिराभाऊ मेंबर.
हिराभाऊ मेंबर कंडारीचे ते पण इथे आलेले आहे. संपूर्ण इथे जमलेले माझे सर्व पत्रकार बंधू आणि मित्र परिवार समाज बांधव, आज इथे आपण सर्वांनी वेळात वेळ काढून वेळ दिला त्याबद्दल मी आपण सर्वांचा ऋणी आहे. असंच प्रेम शेवटपर्यंत माझ्यासोबत ठेवावं इतकंच सांगून मी आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय गाडगे बाबा.